सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकवर यंदा वरुणराजानं चांगलीच कृपादृष्टी केली आहे. गेल्या 36 दिवसात 60 दिवसांचा पाऊस बरसला. दरवर्षीच्या तुलनेत यंदा जुलै महिन्यात दुप्पट पाऊस कोसळला असून जिल्ह्याचा धरणसाठा 73 टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. 24 पैकी 5 धरणे ओव्हरफ्लो झाल्यानं विसर्गात मोठी वाढ करण्यात आली आहे. सद्यस्थितीत नांदूर मध्यमेश्वर धरणातून मराठवाड्याच्या दिशेनं 44,000 क्युसेकचा विसर्ग सातत्यानं होतो आहे. 1 जून ते 7 जुलै या कालावधीत नाशिकमधून जायकवाडीच्या दिशेनं आत्तापर्यंत 20 TMC पाणी झेपावलंय. त्यामुळे जायकवाडीचा धरणसाठा सध्या 53 टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. या पाण्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि इतर 300 खेड्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यंदाच्या वर्षी मिटलाय. दरवर्षी नाशिक जिल्ह्यात 6 जुलैपर्यंत सरासरी 211 मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा हाच पाऊस 411 मिलीमीटर इतका पडलेला आहे. या पावसामुळे गंगापूर धरणाचा पाणीसाठा जुलै महिन्यातच 61 टक्क्यांवर गेला आहे. सरासरीपेक्षा 21 दिवस आधी 60% धरण भरलं आहे. नाशिकमधील 12 धरणांमधून विसर्गाला सुरुवात झाली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गोदावरी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी काल सोमवारी पोहोचलेलं होतं. तर जायकवाडी धरणात दाखल होणाऱ्या पाण्याची आवक काल सोमवारी सकाळी 16,295 क्युसेक इतकी होती. ही आवक आणखीन वाढण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे 12 दिवसांपूर्वी धरणाचा साठा 29% होता. मात्र नाशिकमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गोदावरीला पूर आलेला आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाचा पाणीसाठा मोठ्या झपाट्यानं वाढत असून तो 53 टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.